दोन चेंडू आणि पाच धावा. खरं तर आपण कालही ती अनाउन्समेंट केली होती की सोळा ऑक्टोबर रोजी खरं तर पात्र जिल्हा परिषद विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि जे शिबिर आयोजित केलं होतं त्या आरोग्य शिबिराचं खरं तर आदरणीय शरदजी तवळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या शिबिराचं आयोजन आणि कित्येक असंख्य नागरिकांनी त्या शिबिराचा लाभ घेतला. खरं तर साहेबांचा आम्ही मनापासून आभार इथे व्यक्त करतो. आणि सुमित गोमारेचा शॉट मागे डीप फाईन लेग मध्ये गावदेवी कोलारेचा हा पहिला चौकार. सुमित गोमारेने सुरुवात केली आहे ती मात्र आता बाउंड्रीजला. karjat तालुक्यात खूप टुर्नामेंट सुमित खेळला आणि जवळपास तीन फिफ्टी I think सुमितने पाच फिफ्टी माफी असावी पाच फिफ्टी सुमितने ठोकलेले आहेत. आणि त्या हाफ सेंचुरियन फलंदाजाची तुफानी बॅटिंग धोत्रेवाडीच्या गोल मैदानावरती. आता गोलंदाजांची फिरकी ओळखून स्वप्नील वरती तो आता हल्ला बोल करतोय. स्वप्नीलला खेळणं थोडंसं कठीण असतं, पण आज सुमितने परफेक्ट बॅटिंग करताना रन्स केल्यात नऊ. वाह, सुंदर शॉट, अप्रतिम नजराना, ठोकलाय स्वप्नीलला षटकार. गावदेवी कोलारेचा ओपनिंग बॅटर सुमित गोमारे स्वप्नीलला पूर्णपणे आता मागे ढकलत असताना स्कोर कार्ड वरती धावा पोहोचल्यात त्या मात्र चार चेंडू मध्ये पंधरा. खतरनाक बॅटिंग, जबरदस्त फटकेबाजी, पॉवर प्ले मध्ये आपली पॉवर दाखवत असताना स्वप्नीलच्या प्रत्येक बॉल वरती रन्स आल्यात. चार बॉल वरती टोटल पंधरा आल्यात. आणि आता इथून सुमित गोमारे जर या फ्लो मध्ये या स्ट्राईक रेटने बॅटिंग करत राहिला तर कदाचित बावन्न या हायेस्ट धावसंख्येला सुद्धा पार करत एक मोठी टोटल टीम गावदेवी कोलारे या इनिंग मध्ये उभारू शकेल. आदरणीय अमित शेठ गोमारे यांना विनंती करेल की आपण स्टेजवरती यावं, आपलं सहर्ष स्वागत आहे. आयोजकांच्या वतीने मी आपल्याला आमंत्रित करतो. Amit Gomare, please come on the stage. गोलंदाज स्वप्नील, समोर येतो Sumit Gomare. Big fight, big battle between this two player. Shot भारी सुमितचा ऑन साईडला, एका टप्प्याने चेंडू चालला सीमा पार. सॉलिड शॉट होता. एकोणीस धावा पहिल्या पाच चेंडू मध्ये, पाच चेंडू एकोणीस धावा, पाच फिफ्टी याच्या नावावरती आहेत. आणि आज गावदेवी कोल्हारेला या वर्षीच्या सीझनची सुरुवात आपला धमाकेदार ओपनिंगने करत असताना स्वप्नीलचा एक चेंडू शिल्लक आहे. भरपूर विश्वास आहे कालभैरव मालेगावचा या खेळाडूवरती आणि आता त्या विश्वासाला पात्र ठरावं लागेल. एक चेंडू आहे, पाच चेंडू जरी सुमित खेळला असेल तरी एक बॉल त्याच्या हातामध्ये. चौकार हॅट्रिक जर लगावली सुमित गोमारेने तर आदरणीय शरदजी तवळे साहेब यांच्या वतीने पाचशे रुपयाचा कॅश प्राइज हे सुमित गोमारेसाठी असेल. अंतिम ball, last ball, over number एक चा खेळ कंप्लीट होताना दिसतोय आणि रन झाल्यात टोटल एकोणीस. सहा बॉल आणि एकोणीस धावसंख्या.
सुंदर सुंदर गोलंदाजी लास्ट बॉलवरती पाहिले आपण. सर्व संघांसाठी आणि खेळाडूंसाठी, संघांच्या कर्णधारांसाठी आपणा सर्वांना karjat टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष त्या आपण इतर व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा न करता प्रत्यक्ष मीटिंगमध्ये एकोणतीस तारखेला यावं आणि त्या ठिकाणी जनरल मीटिंगमध्ये आपले सर्व जे काही मुद्दे असतील ते तिथे मांडावेत. नक्की सर्वांनी या सर्वांच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था अभिषेकजी गायकर यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. एक ओव्हर एकोणीस धावा. खूप मोठी मॅच आहे कारण समोर अमोल भोईर आता ओव्हर नंबर दोन ला आलाय. आता ओव्हर नंबर दोन ला आलाय. पहिलाच बॉल, कोणी खेळाडू नाहीये, चेंडू चाललाय सीमा पार. गावदेवी कोल्हारेचा धमाका, आलाय चौकार. कमॉन डीजे. तेवीस धावा या चौकाराच्या मदतीने गावदेवी कोल्हारे खरं तर राष्ट्रवादी चषकाची सर्वोच्च धावसंख्या या मॅचमध्ये उभारेल अशी तुफानी बॅटिंग सुरू आहे सलामीच्या फलंदाजी. फुल टॉस समीरने ड्राईव्ह केलं कव्हरच्या बाजूने, कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळालं, तिथे खेळाडू आहेत. दोन धावा घेण्यासाठी सुमित प्रयत्नशील नव्हता, त्या कारणास्तव समीरला एकाच धावेवरती थांबवलं, कारण दोन्ही फ्लोमध्ये आहेत, दोन्ही बॅटर चांगल्या फॉर्ममध्ये आहेत आणि प्रॅक्टिस इतकी केली आहे की पहिल्या मॅचमध्ये आपला धमाका पाहिजे आणि तो धमाका करण्यासाठी काळभैरव मालेगाव या संघाच्या विरोधात त्यांची सक्सेसफुल ओपनिंग जाऊन पोहोचली ती चोवीस या अंकावरती. आठ चेंडूमध्ये चोवीस धावांची पार्टनरशिप गावदेवी कोल्हारेसाठी करत असताना ओपनिंग बॅटर अमोल भोईर खरं तर karjat तालुक्यातील हा देखील एक टॉप क्लास ऑलराऊंडर आणि त्याच्या विरोधात सुमित गोमारे आता ऑन स्ट्राईक आहे. पंचांचा निर्णय आला व्हाईट बॉल. पहिल्या ओव्हरमध्ये अठरा धावा ठोकल्या होत्या सुमित गोमारेने. आता दुसऱ्या ओव्हरमध्ये अमोल भोईरच्या अगेन्स्ट असेल. सुमित गोमारेने जर आज अर्धशतक केलं तर आदरणीय शरदजी तवळे साहेब यांच्याकडून रोख रक्कम पंधराशे पंधरा रुपयाचा cash prize. One five one five. एक सिंगल, स्कोर एकने वाढेल.
रणसंख्या वाढतीये twenty six. Team Gavdevi Kolhare single double चौकार षटकार परफेक्ट कॉम्बिनेशनने सलामीची जोडी कालभैरव मालेगावच्या विरोधात आतापर्यंत स्कोर उभारला त्यांनी सव्वीस धावा. अमोल भोईरचं हे षटक, चेंडू समाप्त झाले तीन. दुसऱ्या षटकातील चौथा ball over the wicket, perfect radar मध्ये नाईस शॉट, क्लिअर केलाय षटकार कालभैरव मालेगावच्या विरोधात. हल्ला बोल गावदेवी कोल्हारेचा, आक्रमण चढवत चढवलेला षटकार, सिक्सरने धावसंख्या टोटल धाव फलकावरती बत्तीस धावा. तुफानी हल्ला, बत्तीस धावा, दहा चेंडू समाप्त झालेत. अमोल नेक्स्ट बॉल, समोर ड्राईव्ह केलाय, समोर ड्राईव्ह केलाय एका रनसाठी अमर होता त्या ठिकाणी. सिंगल रनने स्कोर कार्ड तेहतीस, गावदेवी कोल्हारे एक ओव्हर पाच चेंडू आणि तेहतीस धावा. सुरुवातीच्या दोनही प्रमुख गोलंदाजांवरती आक्रमक रवैया दिसला आणि तसा स्कोर देखील आहे तो एक ओव्हर पाच चेंडू मध्ये तेहतीस. राऊंड the wicket Amol भोईरचा शेवटचा बॉल, सुमितच्या बॅटमधून समोर खेळाडू तैनात आहे, अमर भोईरला तिथे तैनात करण्यात आलं होतं आणि रन मिळणार नाही. ओव्हर देखील इथून समाप्त झाली. दोन ओव्हरचा खेळ कंप्लीट. गावदेवी कोल्हारेचा स्कोर डबल थ्री तेहतीस. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर तेहतीस धावा. SUMEET GOMARE बॅटिंग करतो एकोणीस धावा संख्येवर. फिफ्टीसाठी अजून एकतीस धावांची गरज आहे. पाथरज पंचायत समिती विभाग आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाथरज वॉर्ड अध्यक्ष शरदजी तवळे साहेब यांच्या वतीने फिफ्टी जर सुमित गोमारेने कंप्लीट केली तर पंधराशे पंधरा रुपयाचा कॅश प्राईज असेल. आणि प्रचंड मेहनत सुमितने दोन ओव्हरमध्ये घेतलेली आपल्या संघासाठी. गावदेवी कोल्हारे तेहतीस धावसंख्येवरती हा संघ जाऊन पोहोचलाय. यानंतर जय ताडोबा कळंब आणि जय कोळंबा माता शेलू या दोन टीममध्ये मॅच होईल. दोन्ही कर्णधार इनिंग ब्रेकमध्ये आपण टॉससाठी यावं. वारे ग्रामपंचायतीचे सरपंच आदरणीय भोईर साहेब देखील व्यासपीठावरती आहेत. आणि तुफानी हल्ला चढवल्यानंतर आता काळभैरव मालेगावकडून यावर्षी एक नवीन आपण पाहिलं तर गोलंदाज ज्याने मागच्या वर्षी सुद्धा चांगली गोलंदाजी केली होती, नाईट टुर्नामेंट असतील, डे असतील, आता यावेळेस तिसऱ्या ओव्हरमध्ये आलाय तो आकाश.
दोन ओव्हर तेहतीस धावा. समीर आणि सुमितची ही पार्टनरशिप अत्यंत घातक आहे कालभैरव मालेगाव संघासाठी. तिसऱ्या ओव्हरचा शुभारंभ. पहिलाच बॉल पुढे येऊन मागे खेळण्याचा प्रयत्न होता समीरचा. रन्स तेहतीस, स्कोर चांगला आहे. आता या स्कोरला पन्नास, पंचावन्न, साठ पर्यंत कसं घेऊन जाता येईल यासाठी समीर आणि सुमितची पुढील स्ट्रॅटेजी असेल. आणि आकाश एक चांगला गोलंदाज तिसऱ्या ओव्हरमध्ये. शॉट समीरचा, कोणी खेळाडू तिथे पोहोचलेला नाहीये तोपर्यंत धावा मिळती दोन. पस्तीस धावा. दुपारच्या सत्रामध्ये धावसंख्येला वेग आलेला आहे. पस्तीस धावा गावदेवी कोल्हारेची. खरं तर आम्हाला ग्राउंड बनवण्यासाठी ज्यांनी पाण्याचा पुरवठा केला ते गोपाळजी गावंडा यांच्या मनापासून आभार. गावंडा साहेब, आपण स्टेजवरती यावं, आपलं सहर्ष स्वागत. आपला देखील सत्कार आम्ही या ठिकाणी करणार आहोत. गोपालजी गावंडा यांचा सत्कार आम्ही या ठिकाणी करू. आपण खूप छान मेहनत घेतली, पाणी आम्हाला पुरवलं मैदान बनवण्यासाठी. शॉट समीरच्या बॅटमधून, खेळाडू आहेत, पकडली कॅच, विकेट आली आहे पहिली. थर्टी फाईव्ह वरती पहिला फलंदाज बाद. आणि cameraman please turn camera. Laxmanji Rasal दादा आपल्या शुभ हस्ते गोपाळजी गावंडा यांनी मैदान बनवण्यासाठी आपल्याला पाणी पुरवलं, त्यांचा सत्कार आपण करावा. कॅमेरामॅन इथून स्वागत कक्ष आपण कव्हर करा. जे गोपालजी गावंडा यांचा सत्कार आम्ही मानाची शाल सन्मान चिन्ह देऊन गोपालजी गावंडा हे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा इतर कार्यक्रमामध्ये मेहनत घेणारे खरं तर निष्ठावंत सातकरी सहकारी आणि त्यांचा सत्कार आम्ही करतोय. गोपालजी गावंडा धन्यवाद, thank you very much. पस्तीस धावसंख्येवरती पहिला गडी आउट झालाय. गावदेवी कोल्हारेकडे एक मोमेंटम आहे. SUMEET GOMARE अजून खेळपट्टीवरती आहे. नवीन बॅट्समन मैदानावरती उतरलाय मनोज. डीप बॅटिंग लाईन आहे गावदेवी कोल्हारेची, एकापेक्षा एक फलंदाज या टीमकडे आहेत. मनोज गोमारे, भावेश, बॉबी, खूप सारे फलंदाज आहेत. करण, आकाशच्या अगेन्स्ट मनोज. मैदानाच्या आतमध्ये आणखीन एक झटका, आणखीन एक विकेट. बॅक टू बॅक फलंदाजांना माघारी पाठवला. फटाक्यांचा आवाज. आणि उद्या आदरणीय रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांचं आगमन होईल आणि सुमितने फिफ्टी केली किंवा चौकार हॅट्रिक लगावली तर त्याच्यासाठी शरदजी तवळे साहेबांकडून कॅश प्राईज आहे.
पंधराशे पंधरा आणि सुमितचा हा शॉट ग्राउंड सर्कलच्या बाहेर निघालाय चेंडू. दुसऱ्या धावेसाठी पॉवरफुल रनिंग करत मात्र कुमार पोहोचला. दोन धावांनी षटक इथून तिसरं समाप्त झालं. अवघ्या पाच धावा दिल्या त्या आकाशने. कमबॅक केलं कालभैरव मालेगावने. अडतीस धावा तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर. तीन ओव्हरमध्ये अडतीस. पुन्हा एकदा कालभैरव मालेगाव संघाला गेम मध्ये आणण्यासाठी हे षटक कमी धावांचं येणं महत्वाचं होतं आणि त्या कमी धावा दिल्या त्या आकाशने. या वर्षीच्या सीझनला सुरुवात झाली आणि खरं तर पहिलीच राष्ट्रवादी चषकाची ही स्पर्धा पात्र जिल्हा परिषद विभाग अत्यंत कार्यशील आहे आणि लाईट सातत्याने जात असल्या कारणाने लाईव्ह टेलिकास्टला प्रॉब्लेम येतोय. याची आमच्या सर्व क्रीडा रसिकांनी नोंद घ्यावी. कुठल्याही प्रेक्षकांनी खरं तर आपण जेव्हा लाईट जाते लाईव्ह टेलिकास्टला प्रॉब्लेम होतो तेव्हा बऱ्याचदा यूट्यूब लाईव्ह जी वाहिनी असते त्यांना कधीतरी आपण जबाबदार होतो, पण असं काही नसतं. जर का इंटरनेट नसेल, जर का लाईट सातत्याने जात असेल तर लाईव्ह टेलिकास्टला प्रॉब्लेम येतो, ते लाईट जात असेल किंवा इंटरनेट नसेल तर. आदरणीय सुधाकर भाऊ लाडके यांचे अत्यंत जवळचे खरं तर सहकारी भरत शेठ रसाल हे देखील गेल्या तीन दिवस आपण पाहतो की या स्पर्धेसाठी प्रचंड मेहनत त्यांची राहिलेली आहे. आणि उद्या आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांचं आगमन या ठिकाणी राष्ट्रवादी चषकामध्ये होईल आणि भाऊंच्या स्वागतासाठी असंख्य कार्यकर्ते पात्र जिल्हा परिषद विभागातील उद्या स्पर्धेच्या फायनल डेला या ठिकाणी असतील. खरं तर भाऊंचे सर्व सहकारी सर्व निष्ठावंत, कारण आज फटाक्यांचा आवाज आहे, उद्या देखील फटाक्यांचा आवाज असेल. पहिलाच बॉल कुमारच्या बॅटमधून एक सिंगल. रन्स वाढत आहेत पण आता चौकार षटकार थांबवलेत. चौकार येत नाही, षटकार येत नाही, फलंदाजांसाठी थोडा का होईना हा कठीण काळ आहे, कारण जेव्हा बाउंड्रीज येत नाहीत तेव्हा फलंदाजांसाठी तो कठीण काळ मानला जातो. सिंगल डबलने धावफलक वाढेल पण तेवढा मोठा इम्पॅक्ट पडणार नाही. आता खरं तर गोलंदाजी करणाऱ्या टीम मालेगावकडून तन्मय हा शेवटच्या ओव्हरमध्ये आणि तन्मयला टार्गेट करणं हे आता सुमित गोमारेला इथून करावंच लागेल, कारण लास्ट ओव्हर आहे, स्कोअर आहे फक्त थर्टी नाईन.
शेवटची ओव्हर खोलात होता चेंडू, पहिली वेगाने कंप्लीट, स्वतः गोलंदाज पुढे पोहोचलाय तोपर्यंत दुसऱ्या खेळाडूने कव्हर केलं. दोन धावा, एक्केचाळीस. गावदेवी कोलारेचा स्कोर कार्ड एक्केचाळीस पर्यंत. अजून चार बॉलचा खेळ बाकी आहे. जय ताडोबा कळंब टीमचे कर्णधार टॉससाठी या आपण. जय कोळंबा माता शेळू संघाचे कर्णधार अवीरशाह इलेक्ट्रिकल्स, जय कोळंबा माता शेळू संघाचे कर्णधार आपणही टॉससाठी या. राजू, दोन बॉल एक्केचाळीस, पन्नाशी पार घेऊन जायचंय गावदेवी कोलारेला. समोर येतो सुमित गोमारे. तन्मयचा चेंडू सुमितसाठी, अपील जोरदार, डॉट बॉल. एक्केचाळीस. काय कमबॅक राहिलं काल भैरव मालेगावचं. मागच्या नऊ चेंडू मध्ये फक्त आठ धावा खर्च केल्यात आणि नऊ बॉल मध्ये एकही चौकार एकही षटकार आलेला नाहीये. It's time to come back. पण आता सुमितने हात खोललेत, चेंडू चाललाय मागच्या बाजूला. सुमितचा हा नऊ चेंडू नंतर आलेला चौकार. पंचेचाळीस धावा, मोठी टोटल आहे. या मैदानावरती बावन्न आतापर्यंत हायएस्ट आहे. मला पंचेचाळीस झाल्यात, अजून दोन बॉल आहेत. पन्नास जर झाल्या तर मात्र या मॅच मध्ये ती टोटल चेस करण्यासाठी फार मोठा संघर्ष कालभैरव मालेगावसाठी असेल. भव्य दिव्य गोल मैदान, राष्ट्रवादी चषकाची ही स्पर्धा आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांचा वाढदिवसाचं निमित्ताने आयोजित केलेली ही स्पर्धा. आता सुमितचा फटका वरती हवेत, पकडले कॅच राजनने आणि फलंदाज इथून आउट होईल SUMEET GOMARE. Forty five runs, फक्त इनिंगचा एकच चेंडू आता शिल्लक आहे. जय ताडोबा कळंब कॅप्टन आणि अवीरशा इलेक्ट्रिकल्स जय कोळंबा माता शेलू टीम कॅप्टन. टॉससाठी आपण कळंब टीमच्या कॅप्टन इथे.